तर स्टोरी सुरू करायच्या अगोदर ना मी थोडीशी वॉर्निंग देतो की बाबा लहान मुलं या स्टोरीपासून दूर राहावेत आणि मुलींनी ही स्टोरी बघू नये. या स्टोरीमध्ये असं काही आहे जे यांनी ऐकायला नाही पाहिजे. तर आता उशीर न करता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. एका खेडेगावामध्ये एक मिडल क्लास फॅमिली राहते. त्या फॅमिलीमध्ये एक मुलगी असते जी की नुकतीच तारुण्यामध्ये आलेली असते आणि ती मुलगी शाळेमध्ये फार हुशार असते. त्यामुळे तिचे वडील असा निर्णय करतात की बाबा आमच्या मुलीला काही जरी झालं ना तर आपण शिकवणार, इकडून तिकडून पैसा जमा करणार, चांगल्या कॉलेजमध्ये टाकणार, चांगल्या हॉस्टेलमध्ये तिला ठेवणार, जेणेकरून तिची आईसोय होऊ नये. मिडल क्लास फॅमिलीचं असंच असतं, जर मुलगा मुलगी शिकायला जर चांगले असतील तर ते जीवाचं रान करतील, पण त्यांना शिकवतील. या मुलीलाही शिकवायचं हिच्या आईवडिलांनी निर्णय घेतला होता आणि या मुलीलासुद्धा शिकायचं होतं. मुलगी हुशार होती आणि मुलगी दिसायलाही सुंदर होती. मग तिचे वडील एका शहरामध्ये हिचं एका कॉलेजमध्ये ॲडमिशन करतात आणि त्याच्याच साईडला एक हॉस्टेल असतं जे की खूप नामांकित हॉस्टेल असतं आणि चांगलं हॉस्टेल असतं. त्या हॉस्टेलमध्ये तिचं म्हणजे राहण्याची सायसोय करून देतात. जे काही पण पैसा जमा केलेला आहे तो सगळा पैसा हिच्या शिक्षणासाठी तिचे आईवडील खर्च करून टाकतात. रोजमजुरी करणारे ते बिचारे. त्यांनी विचार केला की आपली मुलगी शिकणार, मोठी होणार, डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, काहीतरी होईल जेणेकरून आपल्या मुलीच्या जीवनाचं सार्थक होईल, आपल्यासारखे काबाड कष्ट तिला करण्याचं काम नाही पडणार. या हिशोबाने ते तिच्यावर पैसा घालू लागले. ती मुलगी ज्या हॉस्टेलमध्ये राहिली होती त्याच हॉस्टेलमध्ये तिची एक मैत्रीण झाली आणि तीसुद्धा अशाच परिस्थितीमधून बाहेर आलेली असते आणि तिच्या आईवडीलसुद्धा याच टाईपचे असतात आणि ती मुलगीसुद्धा खूप सुंदर असते. या दोघीही इतक्या सुंदर असतात की त्या पूर्ण हॉस्टेलमध्ये जर सुंदरतेची जर गोष्ट निघली ना तर या दोघींची गोष्ट पहिले समोर निघायची. आता जेवढ्या या सुंदर होत्या ना तेवढं त्यांच्या कॅरेक्टरसाठी सुद्धा सुंदरता लोक वापरायचे शब्द. ते म्हणायचे की बाबा या मुलींना या हॉस्टेलमध्ये येऊन 2-4 महिने झाले, पण या 2-4 महिन्यांमध्ये कधीही त्या दोन मुलींपैकी एकाही मुलीने वाईट पाऊल उचललं नाही किंवा वाईट वळणाला गेल्या नाहीत. त्यांचं बोलणं, राहणं, अभ्यास करणं हे सगळं काही सुरळीत होतं. पण पूर्ण हॉस्टेल या गोष्टीपासून थोडं लांब होतं की ह्या दोन मुली काय आहेत म्हणून. जी ऑलरेडी या हॉस्टेलमध्ये मुलगी राहत होती ना त्या मुलीला एक पुस्तक सापडलेलं असतं, ज्या पुस्तकामध्ये करणी, ब्लॅक मॅजिक या प्रकारचे मंत्र वगैरे लिहिलेले होते. तिनं ते पुस्तक बाहेर नव्हतं काढलं. पण 4-5 महिन्याच्या नंतर जेव्हा या दोघीजणांची मैत्री इतकी घट्ट झाली आणि ती मैत्री इतकी कॉन्फिडेंटली एकमेकांना असं हे झालं की चांगली मैत्री आहे आणि आपण एकमेकींपासून काही लपवलं नाही पाहिजे, अशा प्रकारे या दोघे जणांचं जेव्हा मन झालं ना त्यावेळेस तिची दुसरी मुलगी आहे तिनं ती बुक बाहेर काढली आणि या मुलीच्या समोर ठेवली.
ही मुलगी म्हणते की अगं ही कोणती बुक आहे, म्हणजे थोडी विचित्रच दिसतीये, कारण की तिची जे कवर आहे ती फाटलेली तुटलेली होती आणि त्या बुकवरून असं वाटत होतं की हां फार जुनी बुक आहे, कितीतरी वर्षाच्या अगोदरची म्हणलं तरी चालत होतं, कमीत कमी 100-150 वर्षाच्या अगोदर म्हणलं तरी चालत होतं. तर पूर्णपणे कुजून गेलेली होती. त्या बुकमधले जे पेजेस आहेत त्याच्यावर सुद्धा असे अलग अलग प्रकारचे खुणा पडलेल्या होत्या. म्हणजे समजा पाणी जर त्या पेजवर सांडलं तर ते वन कसा पडतो वघळचा, तशा प्रकारचे वन या पेजेसवर झालेले होते. तर ही मुलगी म्हणते की मला ही जी बुक आहे ना एका म्हातारीने दिली होती आणि ती म्हणली होती की तुला जे पाहिजे ते याच्यामध्ये आहे. मग या मुलीला ही लालूच फुटली, जे पाहिजे ते. खरंच? ही मुलगी म्हणली की हां खरंच, ती म्हातारी मला अशीच म्हणली होती की या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ते जर वाचून तुम्ही ज्याची इच्छा करसाल ना ते तुम्हाला भेटेल, पैसा, धन, दौलत, लाईफमध्ये सक्सेस, आणि इथपर्यंत की तुम्हाला जर कोणासोबत संभोग जरी करायचा असेल ना ते सुद्धा, आणि तुमची इच्छा जर असेल की तुम्ही जे केलेलं आहे ते समोरच्या माणसाला कळू नये ते सुद्धा याच्यामध्ये आहे. कारण की या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही इकडची दुनिया इकडं मांडू शकता. पण हे जे मंत्र आहेत ना हे फार रिस्की मंत्र आहेत. आता या दोन्ही मुलींना ना थोडी थोडी भीती तर वाटू लागली, पण यांची जी इच्छा होती ना ती यांच्या भीतीपेक्षा खूप मोठी होती. बघा, माणूस जेव्हा वरून दिसतो ना त्यावेळेस तो वरून एक असतो आणि आतले जे विचार असतात ना ते एक असतात. माणूस जसा बाहेरून वागतो, राहतो, समाजाला दाखवण्याचे प्रयत्न करतो की मी असा आहे, मी असा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये तो आतून तसा नसतो, तो फार वेगळा असतो. जसं की एखाद्या शिक्क्याचे दोन बाजू, इकडची आणि इकडची बाजू अलग अलग असते ना, तशाच प्रकारच्या माणसाचं सुद्धा असतं, बाहेरून अलग आणि आतून अलग. तसंच या दोन मुलीचं सुद्धा होतं. ह्या दोन मुली बाहेर तर सगळ्यांना वाटायचं की ह्या दोघीजणी खूप चांगल्या आहेत, व्यवस्थितशीरपणे आहेत, अभ्यासामध्ये समोर आहेत, कॅरेक्टर चांगला आहे. पण ह्या दोन मुली अशा होत्या की त्या पूर्ण हॉस्टेलमध्ये लेस्बियन होत्या. म्हणजे ह्या दोघीजणींना इतकी भीती होती की जे आपण इच्छा आहे, इच्छा जर बाहेर मांडली तर आपलं नाव खराब होईल, म्हणून ह्या दोघीजणी एकमेकांची इच्छा एकमेकी भागवायच्या. लेस्बियन नाही म्हणता येणार यांना, बट एकमेकींची इच्छा एकमेकी भागवायच्या. आणि का? कारण की त्यांच्या इच्छा खूप अशा तीव्र होत्या त्या, आणि त्यांच्या इच्छा त्यांना कंट्रोल होत नव्हत्या. मग त्यांनी उपाय केला, जर आपण बाहेर कुणासोबत काही केलं तर आपलं नाव खराब होईल, आपली जी रेप्युटेशन आहे ती खराब होईल, आपण काय करूयात, आपण एक दोघीचा सहारा घेऊयात आणि आपण असं काम करूयात. आणि तिथे तसं करत होते. आणि वरून ही जे पुस्तक आहे हे पुस्तक त्या मुलीच्या लक्षामध्ये आलं की एका म्हाताऱ्यानं आपल्याला पुस्तक दिलेलं आहे आणि ती म्हातारी आपल्याला म्हणली होती की तुझी जी पण इच्छा आहे ना ती इच्छा पूर्ण होते, न कुणाला माहीत होता.
त्या गोष्टीमुळं ती मुलगी ते पुस्तक बाहेर काढते. या मुलीनं बघितल्याच्या नंतर भीती यांना वाटायला लागली, पण भीतीपेक्षा जास्त इच्छा होती. यांनी त्या पुस्तकामध्ये जे काही मंत्र आहेत ना ते सगळे काही व्यवस्थितपणे बघितले, त्याची विधी कशी आहे, पूजा कशी करायची ते सगळं काही बघितलं आणि दुसऱ्या दिवशी जे काही लागणार आहे ना ते बाजारामधून जाऊन घेऊन आल्या. आता यांच्या रूममध्ये ह्या दोघीजणी असल्यामुळं दुसरं कोणी येत नव्हतं आणि संध्याकाळी 1 वाजता यांचा रोज कार्यक्रम चालायचा. आज 1 वाजता यांनी कार्यक्रम न चालवता ते पूजेचं सामान आणलं, मांडलं, जसं त्या पुस्तकामध्ये लिहिले होतं तसं प्रकारे. आणि जसे ते मंत्र आहेत तसे मंत्र लिहिले आणि या दोघीजणांनी आपली इच्छा त्या मंत्राच्या समोर ठेवली. आपल्या दोघीच्या बोटामधलं थोडं थोडं रक्त काढलं आणि त्या ट्रायंगलमध्ये टाकलं आणि इच्छा मागितली. या दोघीजणीची अशी इच्छा होती की यांच्या हॉस्टेलच्या समोर एक घर होतं आणि त्या घरामध्ये एक मुलगा राहत होता. दोघीजणीचंही मन त्या मुलावर फार रमलेलं होतं, पण या दोघीजणींचं कॅरेक्टर, बाहेरचं रेप्युटेशन, बाहेरचे लोक, हॉस्टेलचे माणसं हे काय म्हणतील म्हणून या दोघीजणी स्वतःवर कंट्रोल करून ठेवल्या होत्या. पण आज या दोघीजणींनी त्या मुलाचं नाव घेतलं आणि त्याला मागितलं. तब्बल अर्ध्या घंट्यामध्ये यांच्या रूमचा दरवाजा वाजतो. त्यातली एक रूम उघडते तर बाहेर तोच मुलगा असतो. तो मुलगा आत येतो. आत आल्याच्यानंतर तो स्वतः हाताने दरवाजा लावतो आणि या दोघींकडे एकसारखा बघत उभा राहतो, जसं की एखादा पुतळा आहे. या दोघीजणी त्याच्यापाशी येतात आणि काही प्रश्न विचारतात. तू कोण आहे? तो मुलगा म्हणतो माहीत नाही. तू कुठून आलाय? तो मुलगा म्हणतो माहीत नाही. आम्ही कोण आहे? तो मुलगा म्हणतो माहीत नाही. ह्या म्हणतात तुला काय करायचं आहे? हा मुलगा म्हणतो तुम्ही जे म्हणसाल ते करायचं आहे, मी फक्त तुमच्यासाठी आलो आहे, तुम्ही जे काम सांगसाल मी ते करेल. असं म्हणल्याच्या नंतर ह्या दोघीजणी झाल्या त्याच्यासोबत चलो. तब्बल 2-3 तास त्या मुलासोबत या दोघीजणी खेळल्या. विवस्त्र होऊन यांनी रात्र म्हणजे 2-3 तास तिथं असं त्याच्यासोबत फुल एन्जॉय केला, जशी यांची इच्छा होती तशी. आणि नंतर त्या मुली म्हणल्या की जा, तू जिथून आला तिथं जा. तो मुलगा रूमच्या बाहेर गेला आणि गायब झाला. आता तो जो मुलगा आहे तो सकाळी उठल्याच्या नंतर तो इतका खुश झाला की त्याला असं वाटलं की मला माझ्यासोबत मी जे काही केलं ते सगळं काही रिअल आहे. पण त्याला असं वाटायला लागलं की मला स्वप्न पडलं होतं आणि स्वप्नामध्ये ज्या दोन मुली होत्या त्यांचा चेहरा त्याला व्यवस्थित दिसत नव्हता, पण त्यानं एन्जॉय केलं होतं आणि त्याला त्रासही होऊ लागला, कारण की दोघीजणी ही काही चांगली गोष्ट नाही आहे. पण तो खुश होता बिचारा. पण ह्या दोघीजणी याच दिवशी थांबल्या नाहीत आणि याच घटनेवर थांबल्या नाहीत. यांना ना त्या गोष्टीची अशी लत लागली, कारण की या दोघींमध्ये जे हार्मोन होते ना नॉर्मल मुलीपेक्षा 10 पटीनं जास्त होते. या दोघीजणींना जर कंट्रोल झालं तर ठीक, नाही झालं ना तर एकमेकींची तहान भागवायच्या. इतके भयंकर यांच्यामध्ये ते हार्मोन रिलीज व्हायचे. आणि ह्या दोघीजणींना आता तर एक साधनच भेटलं होतं. यांना माहीत नव्हतं की समोर काय होणार आहे काय नाही, काही घेणं देणं नव्हतं. आणि त्या म्हातारीने सांगितलं होतं त्या मुलीला, जर तुम्ही एकाच मंत्राचा वापर जास्त वेळ करत असाल तर ते मंत्र तुमच्यावर हावी होईल आणि त्या मंत्रामध्ये तुम्ही कायमचं अडकून जासाल.
पण ह्या दोघीजणी यांच्यामध्ये इतकं भारावून गेल्या, इतकं भारावून गेल्या की त्या म्हातारीने जे सांगितलं होतं ना पुस्तकाबद्दल ते यांच्या डोक्यामध्ये अजिबात राहिलं नाही. ह्या यांचं काम सुरू, रोज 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 नवीन माणूस नवीन मुलगा, नवीन माणूस नवीन मुलगा ह्या घेऊन यायचा. सकाळी ज्यांनासुद्धा बघितलं त्याच्यावर याचं मन जायचं, मन गेलं की त्याचं नाव गाव विचारायचं आणि नंतर पूजा करून त्याला रात्री बोलवायचं. आता त्या समोरच्या माणसांना तर माहीत नाही की आपल्यासोबत रात्रीला होतंय काय, पण यांना माहीत होतं की काय होतंय ते. पण यांचं जे हे भारावून जाणं आणि हे एन्जॉय करणं आहे ना, हे यांच्यावर इतकं महागात पडणार होतं की यांना माहीत नव्हतं. आता रोज संध्याकाळी मुलं यायचे, माणसं यायचे, याच्यासोबत करायचे आणि त्यांना ते पाठवून द्यायचे. पण त्या रात्रीमध्ये त्या टायमामध्ये जे यांच्या रूममधून आवाज यायचे ना, तो आवाज बाजूच्या रूममध्ये जायचा आणि बाजूच्या रूममध्ये जर एखादी मुलगी जागी असेल किंवा स्टडी करत असेल तर तिला डिस्टर्बनेस व्हायचं. आणि हळूहळू आजूबाजूच्या ज्या रूमा आहेत त्या रूमांमध्ये खळबळ उडायला लागले की या दोघीजणी लेस्बियन आहेत, दोघीजणी एकमेकीसोबत असं करतायत आणि ही गॅरंटी त्यांना व्हायला लागले. एक दिवस आजूबाजूच्या मुलींनी ठरवलं की आज संध्याकाळी जर आवाज यायला लागले ना तर आपण उठून बघायचं खिडकीमधून नेमकं काय प्रकार चालू आहे रूममध्ये. ठरवल्याप्रमाणे आवाज यायला चालू झाले. आजूबाजूच्या रूममधल्या मुली उठल्या आणि खिडकीमधून वाकून बघायला लागल्या. खिडकीमध्ये एक छोटंसं छिद्र होतं, त्या छिद्रामधून वाकून बघायला लागल्या तर त्यांना क्लिअरली प्रकार दिसायला लागला. दोघीजणी विवस्त्र, एक माणूस जो की अर्धवट वयाचा आहे आणि ते तिघंजण एन्जॉय करतायत, फुल एन्जॉय. ते बेड वाजतायत, तिकडे तिकडे पडतायत खतरनाक पद्धतीने. सगळ्या मुलींच्या पायाखालची जमीन सरकली. दुसऱ्या दिवशी सगळ्या मुली त्या मुलींकडे विचित्र नजरेनं बघायला लागल्या. पण त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांना तर वाटायला लागलं ना की आपली जी इमेज आहे ती समाजामध्ये फार चांगली आहे. त्यांना काय फरक पडत नव्हता आणि त्यांना रोज रात्री मजा करायची होती, मजा येत होती. रोज रात्री त्या तसं करायला लागल्या. एक दिवस ज्या आजूबाजूच्या मुली आहेत त्यांनी ते हॉस्टेल सांभाळणारे जे असतात ना त्यांना सांगितलं. त्यांनी स्वतः एक रात्र येऊन बघितलं आणि दुसऱ्या दिवशी या दोन मुलींना सगळ्या हॉस्टेलसमोर उभं केलं आणि यांना ते विचारलं. विचारल्याच्या नंतर या दोघीजणी एकदम शांतपणे उभ्या होत्या. एक बोलल्या नाही ना दोन बोलल्या नाहीत. त्या हॉस्टेलमधून या दोघीजणींना बाहेर काढण्यात आलं आणि हॉस्टेलमधून काढल्याच्या नंतर त्यांना कॉलेजमधून सुद्धा बाहेर काढण्यात आलं. दोघीजणी बाहेर रस्त्यावर पडल्या. त्यांच्या आईवडिलांना माहिती नाही की यांच्यासोबत काय झालं आहे, काय नाही, काय नाही, काहीच नाही. या दोघीजणींना आता फार टेन्शन आलं की आपल्या घरी काय सांगायचं आहे, आपण घरी कोणत्या तोंडानं जायचं आहे, काय म्हणून जायचं आहे, काय सांगावं त्यांना, काय नाही सांगावं, यांना काही समजत नव्हतं. या दोघीजणी विचार करतात करतात आणि दूर शेतामध्ये जातात आणि स्वतःला गळफास लावून स्वतःचा जीव घेतात.
पण ती जे म्हातारीनं बोललेली गोष्ट, जर तुम्ही एका मंत्राचा जास्त उपयोग करसाल तर त्या मंत्रामध्ये अडकून राहसाल. आणि या दोन मुली त्या मंत्रामध्ये अडकून राहिल्या. त्यांनी शरीर तर सोडले, पण त्यांचे जे आत्मे होते ना ते या मंत्रामध्ये अडकून राहिले आणि त्यांचे आत्मे या हॉस्टेलमध्ये परत वापस आले. हॉस्टेलमध्ये जेवढे पण माणसं आहेत ना, त्या माणसाजवळ प्रत्येक रात्री त्या जायच्या आत्मा आणि त्यांच्यासोबत ते कृत्य करायच्या भयानक पद्धतीने. आणि केल्याच्या नंतर ते त्या माणसांना मारायला लागल्या जिवंत. ज्या ज्या माणसांनी मिळून ज्या ज्या कॉलेजमधले जे जे लोकं आहेत, जे जे मुलं आहेत त्यांच्यावर हसले होते, त्यांनी यांना बाहेर काढून टाकलं होतं, ह्या दोन मुली त्या सगळ्या जणांना मारतात. आणि असं तसं मारत नाहीत, मारल्याच्या नंतर झाडाला उलटं टांगतात, त्यांच्या पायाला मुंडकं छाटून टाकतात, अंगावरची साल काढतात आणि पूर्णपणे निर्वस्त्र झाडावर लटकून ठेवतात. आणि ते पण दूर झाडावर नाही, एखाद्याचं ठिकाण इथं असलं की त्याच्या समोरच्या झाडावर, त्या गल्लीमधल्या झाडावर जवळच त्या लटकून ठेवत होत्या. आणि जेव्हा एक मृतदेह मारलं, त्या मृतदेहाच्या पाठीवर लिहित होत्या की उद्या कोणाचा नंबर आहे, तो कुठेही जाओ, कुण्याही देशामध्ये असो, कुण्याही प्रांतामध्ये असो, कुण्याही गल्लीमध्ये असो, कुण्याही जागेवर असो, ह्या तिथं जाऊन त्याचा भोग घ्यायच्या आणि त्याला मारायच्या. साला विचित्र खूपच होती आणि खूपच भयानक होती गोष्ट. आणि याच्यामध्ये जरा त्या पद्धतीचं जरा जास्तच होतं, पण यामधलं जे ब्रुटॅलिटी आहे ना ती फार भयंकर होती. त्यामुळं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ही जी स्टोरी आहे ही स्टोरी लहान मुलांनी बघू नये, मुलींनी ऐकू नये, यांनी दोघा जणांनी दूर राहावे, कारण की स्टोरी आहे जेवढी भयंकर, विचित्र आणि खतरनाक पद्धतीने. <clears throat> त्या मुलींनी त्यांचा पूर्ण बदला घेतला. आता ठीक आहे, ही स्टोरी इथं संपते. ही स्टोरी पाठवणाऱ्या व्यक्तीने काही सांगितलं नाही की कोण पाठवले, काय पाठवले, कुठून पाठवले, कसे, पण त्यांनी एवढं पक्कं सांगितले की ही जी स्टोरी ही पूर्णपणे काल्पनिक आहे, वास्तविक जीवनामध्ये या स्टोरीचा काहीही संबंध नाही आहे आणि तुम्ही पण या स्टोरीचा काहीही संबंध घेऊ नका. स्टोरी चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा. मला माहिती नाही, त्या व्हिडिओच्या खाली एक तुम्हाला बटन दिसत आहे सबस्क्रायबरचं, त्याच्यावर कोणता मंत्र फेकाळून मारा नाहीत काही करा, पण ते दबलं पाहिजे. त्याला दाबा, रगडून दाबा, असं दाबा की असं जसं असं कर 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 दाबतो ना आपण, तशा प्रकारे दाबा त्याला, नाहीतर या दोन मुले तुमच्या घरी पाठवेल. बाप रे, लय भयंकर, हां चेंदाच करून टाकतील तुमच्या. करा सबस्क्राईब करा, पटकर पटकर करा, दिसते ना खाली, पटकर करा, हां करा करा.